मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. कमेंट काही अशा मोजक्या, जेव्हा मी वटसावित्री पूजेचा व्हिडिओ टाकला तर त्याच्यातील जो नेकलेस होता त्याची डिझाईन तू दाखवली नाहीस आम्हाला आणि ती आम्हाला बघायची आहे. खूप जणींना तशी डिझाईन करून घ्यायची आहे. आपण शेअर करू ती डिझाईन आणि कुठून बनवून घेतली तेही मी सांगतेच. तर तत्पूर्वी सगळ्यात अगोदर एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची आहे, ती शेअर करू मग आपण डिझाईन आणि ते किती तोळ्यामध्ये बसलं आणि मी कसं ते मॅनेज केलेलं आहे त्या गोष्टी तेही तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी जी गोष्ट आत्ता सध्या मी माझ्या केसांसाठी करते, कारण जसं सीरम आणि काही गोष्टी मी नेहमी सजेस्ट तर करत असतेच, पण त्याचप्रमाणे आपण आतून आपण काय खाल्लं पाहिजेत, मग आपल्या शरीराला असं कुठलं पोषण तत्व मिळालं पाहिजे ज्यामुळे केसांना त्याचा फायदा होईल. मग त्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगते, जेणेकरून खूप जणांना सीरम आणि ह्या गोष्टीवरती विश्वास नसतो, तर मग काय आपण खावं ते मी सांगते, ज्याच्यामुळे मला आता थोडासा फायदा वाटत आहे त्या गोष्टींचा. चला, कोणत्या गोष्टी आहेत तर मी सांगते. याच्यामध्ये आहे एक अक्रोड, त्याच्यानंतर एक अंजीर, त्यानंतर बदाम आहे ते दोन घेतलेले आहेत, काळ्या मनुका ज्या आहेत त्या चार घेतलेल्या आहेत, सूर्यफुलाच्या बिया छोटासा एक स्कूप घेतलेला आहे आणि भोपळ्याच्या बिया ज्या ह्या तर ह्याचा एक छोटा स्कूप घेतलेला आहे. ह्या सगळ्यांचे जे गुणधर्म आहेत ते साईडला तुम्हाला दिसत असतील. आणि मी काय करते, गावी होते तेव्हा पंधरा दिवस चहा छानपैकी सुटला होता माझा, पण मुंबईला आल्यानंतर परत ते स्टार्ट झालं, पण अगदी कमी प्रमाणात घेते, म्हणजे एक अर्धी वाटीपेक्षा पण कमी, कारण मला सोडायचंच आहे. इथे आता बघूया कधी सुटतोय तो. आणि जेव्हा भूक लागते दुपारच्या वेळेला, तर ह्याच्या आधी मी माझं रुटीन शेअर केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये ह्या गोष्टी एक्स्ट्रा मी ॲड केलेल्या आहेत ज्या आहेत त्या. तर ज्यांना असं वाटतं की सीरम वगैरे नको, आपण पोटातून काय खायचं किंवा काय नाही, हे जेव्हा मी माझे डॉक्टर आहेत त्यांना जेव्हा विचारलं, जर माझे डॉक्टर कोण तर क्युअर स्किनवरती मी नेहमी विचारत असते काही ना काहीतरी प्रश्न, तर तिथून मला सजेस्ट केलं आहे. आणि अजून काही गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या तर त्याआधी सांगते. तर मग काल मला माझी एक मैत्रीण भेटली होती आणि तिचं म्हणणं असं होतं की मी खूप सारे प्रोडक्ट्स ट्राय केले धनश्री, पण माझ्या चेहऱ्यावरती असं कुठलाच चांगला इफेक्ट जाणवत नाही, पिंपल्सचा वगैरे प्रॉब्लेम हा येतोच. तर माझं पहिलं म्हणणं असं की जेव्हा आम्ही जेव्हा प्रोडक्ट्स दाखवतो खूप वेगवेगळे, तर ते कंटिन्युअसली आम्ही यूज करतो असं नाही, त्या प्रोडक्ट्सची माहिती देण्याचं काम करतो आणि ते प्रोडक्ट्स कसे आहेत ते सांगतो. पण आम्ही कंटिन्युअसली जर यूज केले ते ह्या एकदा प्रोडक्ट यूज करायचा पंधरा दिवस, तो एकदा करायचा, आणि त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम हा होणारच. तर जे तुमचं रुटीन आहे स्किन केअर रुटीन, तर तेच तुम्ही कंटिन्यू ठेवलं पाहिजे. मग काहींना असं वाटतं की स्किन केअर रुटीन ठेवायचं कसं नेमकं, जर तुम्हाला स्वतःला असं ते समजत नसेल तर तुम्ही चांगल्या डर्मॅटकडे गेलं पाहिजे. आपण सकाळी उठतो, जेवताना आपल्याला शरीराला कुठल्या गोष्टी चांगल्या आहेत, कुठल्या गोष्टी आपल्या शरीराला ॲलर्जिक आहेत, हे आपण काळजी तर घेतोच, पण तसं स्किनच्या बाबतीत का घेत नाही? तुम्ही तो स्वतःची त्वचा जी आहे ती अशी काय होतं चेष्टेत का विषय घेता? आपली स्किन ही चेष्टेचा विषय नाही आहे. खूप जणांना असं वाटतं की गोरी त्वचा असेल म्हणजे ती परफेक्ट स्किन आहे किंवा कलर उजळ असणंच म्हणजे ते सुंदरतेचं लक्षण आहे, तर असं अजिबात नाही आहे. आपली स्किन हेल्दी असली पाहिजे.
मॉइश्चराइज्ड असली पाहिजे. आपण सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर न चुकता दररोज वापरलं पाहिजे. खूपदा सांगते तरीसुद्धा प्रत्येकाला वाटतं की नाही आता माझी त्वचा खूप चांगली आहे. खूप गृहिणी गृहिणी असा विचार करतात, खूप महिला असा विचार करतात, माझी स्किन चांगली आहे, मला काही लावायची गरज नाही. कधीपर्यंत? जोपर्यंत थर्टी थर्टी फायपर्यंत. त्याच्यानंतर स्किन त्वचेला सुरकुत्या पडणं किंवा पिगमेंटेशन होणं ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकीला होणार आहेत. पण तुम्ही कंटिन्युअसली मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे जर यूज केला, तुमच्या स्किनला व्यवस्थित हेल्दी ठेवण्याचं काम केलं तर हे मेकअपची सुद्धा जास्त गरज भासणार नाही. मी सुद्धा मी नेहमी सांगते की मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन शिवाय मी कुठल्याही गोष्टी माझ्या स्किनला जास्त करून अप्लाय करायला जात नाही. आणि ती गोष्ट जी आहे सनस्क्रीन किंवा मॉइश्चरायझर ही तुम्हाला तुमची स्किन हेल्दी ठेवायला काम करते. आता माझी जर पहिलाची स्किन तुम्ही बघाल दोन हजार एकवीसला, म्हणजे मी तेव्हा क्युअर स्किनशी जोडले होते, तेव्हाची जी स्किन बघाल तर खूप विचित्र होते. आणि तेव्हा मला जेव्हा डॉक्टरांशी मी चॅट केलं, फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला Cure Skin app download करायला मिळतं, डॉक्टरांशी तुम्ही चॅट करू शकता, तुमचा मंथली फॉलोअप होतो, तुम्हाला डाएट टिप्स दिल्या जातात जसं मी तुम्हाला सांगितलं, मेंटेन ठेवायची कशी तब्येत हे सुद्धा सांगितलं जातं, केसांच्या बाबतीतल्या टिप्स दिल्या जातात आणि सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्टमध्ये असतात. म्हणजे जेव्हा मी तेव्हा तेव्हा माझी स्किन जी होती म्हणजे सनस्क्रीन मॉइश्चरायझर मी इतकं व्यवस्थित यूज करत नव्हते, पण तेव्हा जेव्हा डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर समजलं की आपण किती यूज केलं पाहिजे आणि किती आपल्या स्किनसाठी ते फायदेशीर आहे. त्याच्यानंतर मी कधीही स्किप केलं नाही सनस्क्रीन किंवा मॉइश्चरायझर. मी नेहमी सांगते की स्वतःकडे वेळ द्या, स्वतःकडे लक्ष द्या, ॲटलिस्ट पाच दहा मिनटं तुम्ही तुमच्या स्किनसाठी काढूच शकता. आता असं होतं की एक हा प्रोडक्ट मला सूट झाला तर मला जे किट सजेस्ट होतं ते माझ्या स्किन कन्सर्ननुसार होतं, तुम्हाला जे होईल ते तुमच्या, कारण मला जे तेव्हा सूट तेव्हा त्यांनी जे सिलेक्ट केलं होतं माझ्यासाठी किट तर ते पूर्ण वेगळं होतं, कारण माझ्या स्किनच्या रिक्वायरमेंट वेगळ्या होत्या. जसं मला स्कार्स होते ते कम्प्लिटली कव्हर होत आले, त्याच्यामुळे आता मी थोडंसं ते कमी केलं. त्याच्यानंतर अनइवन स्किन टोन असते तो प्रॉब्लेम असतो, स्किन खूप ड्राय असते आणि प्रत्येकीला हॉर्मोनल चेंजेस ह्या सगळ्या गोष्टीमुळे थोडेफार प्रॉब्लेम जे आहेत होतच असतात. पण याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या स्किनकडे टोटली दुर्लक्ष करावं. चांगल्या डर्मॅटॉलॉजिस्ट तुम्हाला चांगले उत्तम सल्ले देऊ शकतो. तुमच्या स्किनचं ॲनालिसिस करून तुमचं स्किन ॲनालिसिससुद्धा केलं जातं. तुम्ही फोटो पाठवल्यानंतर त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला जे काय असेल म्हणजे अगदी घर बसल्या. आता माझ्या मैत्रिणीलाही म्हटलं की कुठे तिचं असं म्हणणं होतं की जा आणि परत अपॉइंटमेंट्स घ्या, परत वेळ घाला, काही नाही. मी नेहमी सांगते की तुम्ही तिथे गेल्यानंतर ॲप जेव्हा ओपन करता, ओपन केल्यानंतर तुम्हाला घर बसल्या अगदी तुम्ही कुठलंही काम करत असाल घर बसल्या तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. House Queen हंड्रेड हा जर कोड यूज केला तर तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. तुमच्या किटचे पैसे तुम्हाला फक्त तिथे पे करावे लागतात आणि तिथे फक्त जर माझा कोड यूज केला तर तुम्हाला हंड्रेड रुपयेचा डिस्काउंट मिळून जाईल. डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, चेकआउट करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा पिन करून ठेवलेली आहे तर तेही बघा. आणि नेहमी सांगते की स्वतःकडे थोडंसं लक्ष द्या. आत्ता तुमची स्किन खूप छान आहे, काही गरज वाटत नाही वाटत नाही आत्ता तुम्हाला वाटतं, पण थोड्या दिवसानंतर रादर थोड्या वर्षानंतर तुम्हाला कळेल की तुम्ही काय मिस करताय. स्किन कॅन्सरसुद्धा सनस्क्रीन न वापरल्यामुळे होतो. ॲटलिस्ट ते प्रोटेक्टिव्ह लेअर तरी वापरा स्क्रीन स्किनवरती. मी नेहमी सांगते स्वतःची काळजी घ्या आणि हे सुद्धा मी त्या काळजीपोटीच सांगते आहे. तुम्ही कोणतंही सनस्क्रीन वापरत असाल डझंट मॅटर, पण वापरा मॉइश्चरायझर सनस्क्रीन वापरा. आणि कळत नसेल तर चांगल्या डर्मॅटला विचारा, Cure Skin ॲपमार्फत तुम्ही तेही करू शकता घर बसल्या.
ओके, चला आपण आपल्या ब्लॉगच्या दुसऱ्या पार्टकडे वळू. चार मनुके राहिलेले आहेत, तेवढे खाऊन घेते अगोदर. आता ती गोष्ट जी तुम्ही मला विचारत होतात, काय झालेलं, जेव्हा मी राणीहार घेतलेला तर त्यावेळी तीन वर्ष, दोन ते तीन वर्षापूर्वी आठवते मला, मी मार्चच्या दरम्यान अक्षयतृतीया होती आणि तेव्हा माझ्याकडे काही पैसे तेव्हा मी साठवले होते. आणि अक्षयतृतीयेच्या दिवशी विचार असं सगळ्यांचं असते की अक्षयतृतीयेला घेतलेलं जे काही असेल, तुम्ही अगदी एखादी जरी गोष्ट तर ती अक्षय होत राहते. मग मी त्याच दिवशी घ्यायचं ठरवलं. मग गावी गेल्यानंतर, गावी होते त्यावेळी, आणि तेव्हा मग जिथे ते जे आमचे सोनार आहेत त्यांना म्हटलं की घ्यायचं आहे अशी अशी एखादी वस्तू आणि एवढे एवढे आहेत माझ्याकडे, तर त्यांनी काही डिझाईन दाखवलं, त्यातला राणीहार मी सिलेक्ट केलेला आणि जो माझ्या घंटांशी मिळता जुळता होता, मग तेव्हा तो घेतलेला होता आणि तो तसाच ठेवलेला. आणि तो ती डिझाईन थोडी जुनी होती, पण म्हटलं ठीक आहे आपण घेऊयात, नंतर बघू केव्हा कधी वाटेल तेव्हा जसं आपल्याला हवं आहे. कारण मला असं तो तीन पदरी जसा मी आत्ता घेतला होता तर तसा घ्यायचा होता. मग ती बजेट खूप मोठं होतं आणि माझ्यासाठी तेव्हा ते पॉसिबल नव्हतंच. मग त्याच्यानंतर मी भिशीचे वगैरे किंवा जसं मी म्हणतो सुवर्ण बचत योजना आता राजश्रीनं पण स्टार्ट केलेली आहे, तर ते मी स्टार्ट करत गेले, त्याच्यामध्ये थोडे गुंतवत गेले. आणि त्याच्यातून ह्या वर्षी मार्च फे फेब्रुवारीच्या दरम्यान ते काळ्या मण्यांचं होतं ते एक घेतलं होतं. तेव्हा जे पैसे तेवढे कलेक्ट झाले होते त्याच्यातून. मग त्यामुळे काय होते, छोटे छोटे दागिने आपण करत जातो. आपल्याला हौस तर असतेच, मला इतकी हौस नाही सोन्याच्या दागिन्यांची की घाला आणि हे करा, पण असं असतं की बेसिक दागिने असू देत आपल्याकडे आणि एक इन्व्हेस्टमेंट राहते. आणि आता गोल्ड इन्व्हेस्टमेंट माझ्या मते खूप वाढत चाललंय पैशा गोल्डचं. आणि पुढच्या जमान्यात म्हणजे पुढे जेव्हा कुठल्या कारणांसाठी आपण करणार आहोत, कुठणाचं लग्न असेल किंवा त्याच्यामध्ये हे तर असतंच जास्त, आणि आपल्याकडे तर जास्तच आहे, आणि जे नसायला पाहिजेत खरं म्हणजे की ह्यांनी किती तोळे सोने घातलं, त्यांनी किती तोळे सोने घातलं, तर त्या दृष्टीनं मला हे आता वाटतं. कारण त्यावेळेला आम्ही जो हार घेतला होता तर तो जेवढा होता त्याचे जवळजवळ चाळीस हजार एक्स्ट्रा आता ते झाले त्या हाराचे. आणि फेब्रुवारीमध्ये पण जो हार केला होता त्याचे सुद्धा पैसे एक वीस वीस हजाराचे हे एक्स्ट्रा झाले तेव्हाच्यापेक्षा, जेव्हा तेवढे घेतले होते त्याच्यापेक्षा. तर त्याच्यामध्ये फायदा पडला. मग ते दोन्हीही हार मी दिले होते, कारण मी ते घालतच नव्हते. सचिनला तो दुसरा हार आवडला नाही इतका जास्त, काळ्या मण्यांचं जे होतं ते त्यांना ते डिझाईन थोडी ओल्ड वाटत होती. आणि तो जो राणी हार होता तो मला थोडा ओल्ड फॅशन वाटत होता तेव्हा पण, कारण तेव्हा माझ्याकडे पर्याय नव्हता, म्हटलं की काहीतरी घेऊया, पण तो तेव्हा छान वाटत होता, मंगळसूत्राला घंटांना सिलेक्ट असा एकदम सूट करत होता. मग आता म्हटलं ठीक आहे. मग ती गोष्ट. आणि जेव्हा जेव्हा तुमच्याकडे पैसे साठतील, मी नेहमी म्हणते तुम्ही एकतर पी पी एफ योजना किंवा मग पोस्टाचे आर डी करा, त्याच्यानंतर एस आय पीमध्ये गुंतवा, किंवा जमत असेल तर गोल्डमध्ये. मग गोल्डमध्ये तुम्ही कॉईन घेऊ शकता ज्याचं की वजन कमी जास्त होत नाही, आणि हॉलमार्कचे घ्या, नाईन वन सिक्समध्ये घ्या, ज्याच्यामुळे पैशाचे म्हणजे आत्ता जर तुम्ही एखादा दागिना घेतलात, कॉईन घेतलात किंवा दागिना घेतलात, तो हॉलमार्कमध्ये असेल तर दोन वर्षानंतर त्याची किंमत त्यावेळी जेव्हा सोन्याची जी किंमत असेल तर त्याच किमतीने तो धरला जातो, कोणतीही घट होत नाही. आणि अगदी कोणते जे सोनार तुमच्याकडे असतील तर ते शासनमान्य जे असतात तर त्यांच्याकडून घेतलेलं सगळ्यात बेस्ट असतं.
तर तेच मी केलं. आणि ते जो काही कॉईन वगैरे घेऊन ठेवलेले किंवा ते दोन जे हार होते तर ते रिटर्न केले मी, कारण मला माझ्या मनासारखा, मी जसं म्हणते की मॅनिफेस्ट करणं गोष्टी खूप गरजेचं असतं आणि आपल्या गोलकडे लक्ष देणं गरजेचं असतं. <laughs> तर मी माझ्या मनात ते होतं, जेव्हा घंटनचा विचार केला होता तेव्हा ते करून घेतलेलं. आणि आता हे कसा दिसतोय हा, तर हा सहा सात तोळ्यामध्ये बसलेला आहे. म्हणजे तुम्ही जर एखादी गोष्ट तुम्हाला दागिना करून घ्यायचा असेल तर थोडं थोडं एकदम हे होत नाही, एकदम तुम्ही असं सात तोळ्याची रक्कम म्हटलं तर ते होत नाही. त्याच्यामुळे जसं जसं जमेल तुम्हाला करून घ्यायची हौस असेलच. आता हे डिझाईन तुम्ही विचारला तरी असं होतं की कमेंटला त्या वीस पंचवीस लाईक आलेल्या की तू आम्हाला का दाखवले नाहीस. मी खूप साऱ्या गोष्टी शेअर करत असते, मी सध्या काही गोष्टी शेअर करण्याचं टाळते, पण हे खूप विचारण्यात आलं आणि कुठेतरी वाटलं की ठीक आहे मी कसं केलं ते सांगते. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा अशा गोष्टी करू शकाल तुम्हाला जर घ्यायचं असेल तर. तर जे आव म्हणजे जे वापरतच नव्हते, जे नुसतं ठेवूनच होतं लॉकरमध्ये, तर तेच घेतलं. आणि त्याच्यामध्ये जे आपण काही काही गोष्टी गुंतवत जातो, म्हणजे छोटंसं एखाद्या वेळी नाही जमलं तर एक एक ग्रॅम कॉईनसुद्धा तुम्हाला चार पाच हजारमध्ये मिळतो. त्यावेळी जेव्हा मी कॉईन वगैरे घेऊन ठेवले, जेव्हा जेव्हा जसे जसे रक्कम साठते, तुम्हाला जर हाऊस असेलच किंवा इन्व्हेस्टमेंट ठेवायची असेलच तर अशा पद्धतीने मी करते. म्हणजे माझा या प पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. बाकी सगळ्या गोष्टींमध्ये कर करताना ह्यासुद्धा तर ते थोडंसं हे करून करून घेतलं जाऊन. आता थोडंसं वरती मला वाटतं एक थोडेसे पैसे द्यावे लागले, म्हणजे एक जास्त नाही इतकं, थोडेसेच द्यावे लागले होते. तुम्ही सुद्धा गोल्डची हाऊस असेल तर थोडे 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 साठवून करू शकता. एकदम आपण घेऊ शकतच नाही एखादा दागिना करायचा म्हटलं तर साठवून, म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे नेहमी म्हणते. त्यावेळेला सुद्धा मी म्हटलं होतं, जेव्हा मी व्हिडिओ केला होता तर तेव्हा सुद्धा म्हटलं होतं की छोट्या छोट्या अंगठ्या घेऊन ठेवणं जेव्हा जेव्हा वाटेल आणि हॉलमार्कमध्येच असलेल्या किंवा वळे घ्या तुम्ही, कॉईन घ्या, जर तुम्हाला सोन्यामध्ये इंटरेस्ट असेल, एखादा दागिना भविष्यात करायचा असेल तर आत्ता थोडं थोडंसं गुंतवून ठेवलात तर. आणि सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट फायदेशीर आहे माझ्या मते. आता कुणाला ते वाटू शकते, हे माझं वैयक्तिक मत आहे, कारण का खूप वाढत चालले, जसं तुम्ही मार्केटमध्ये बघताय खूप वाढत चालले किंमत. आणि जसं एस आय पीजमध्ये सुद्धा आहे, पण एस आय पीमध्ये पण हा प्रॉब्लेम येतो की मार्केट जसं असेल तर त्या पद्धतीनं त्या गोष्टी वरखाली होतात. त्यामुळे तिथेही मी शक्यतो जेवढं गरजेचं आहे तेवढं सगळेच तिथे आपण गुंतवायचे नाही कधी, तर ह्या गोष्टी आपण करू शकतोच. हे केलेलं आहे. चलो, आरव जेव्हा लहान होता, म्हणजे आताही तो लहानच आहे, किंवा जेव्हा दोन अडीच वर्ष, मग तेव्हा आई बाबा तरी गावी होते आणि मला सकाळी डब्याला त्यांना काय द्यायचं भाजी हे प्रश्न पडायचं, कारण सकाळी साडेचारला मी उठायचे आणि सात वाजता ते निघायचे, त्यामुळे साडेसहापर्यंत डब्बा आवरून बाकी सगळ्या गोष्टी मला त्यावेळी कराव्या लागायच्या.
मग मी दो नेहमी डब्यामध्ये काय द्यायचे, कडधान्य आले, त्याच्यानंतर हरभरे आले, त्याच्यानंतर मूग मटकी, बाकी सगळ्या गोष्टी. तर मी छोले आमच्याकडे तेव्हा जास्त करायचे मी सकाळी डब्याला देताना, कारण ते डब्याला पण व्हायचे, खाताना खाऊन पण जायचे आणि घरी पण. आणि बरं, आता पण मी छोल्याची रेसिपी जी माझ्या पद्धतीने करते ती मी दाखवणार तर आहेच तुम्हाला. तुम्ही तुमच्या पद्धतीनं कशी करता, अजून टेस्टी कशी होते तुम्ही केलेली, तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. मी परत तसंही करून बघेन, कारण शेवटी नै नैवेद्य नाही, <laughs> स्वयंपाक जो आहे तो टेस्टी झाल्याशी मतलब. आता स्वच्छ करून घेणार आहे. जस्ट आमचं चहा पाणी झाले, पूर्ण एवढं भरेपर्यंत ठेवायचं. थोडं मीठ पण टाकते याच्यामध्ये.
ॲक्च्युली काय काय ठिकाणी कसं करतात माहिती आहे काय, मसाले विसाले त्याच्यातच टाकतात.
हां,
मसाले म्हणजे कुठले, अं, खडा मसाला जो असतो ना ते त्यातच टाकतात आणि पण ती टेस्ट वेगळी लागते माहिती आहे का तसं केल्याने.
समजलं. पण खडे मसाला थोडंसं हे करून आपल्याला एकतर माझ्याकडे कसं आहे, मी आता खडा मसाला वगैरे घालून करणार नाही, कारण का माझ्याकडे जो तयार मसाला आहे हा आता ह्याच्या एक पाच ते सहा शिटी होईपर्यंत मी मसाला तयार करून, आता हा जो मसाला आहे ना हा वाला, तर यात्रेच्या वेळी जेव्हा जेवण करणार होतो नॉनव्हेज व्हेजचं, तर त्याच्यासाठी मसाला तयार करणार होतो, पूर्ण खडा मसाला सगळा. मग ते जेव्हा ग्रेव्हीचे कोणतेही पदार्थ असतात त्याच्यामध्ये हा मसाला एकदम एवढा भारी लागतो. त्यांनी सगळा थोडा उरला होता, म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून थोडा होता, तर तो मी इकडे घेऊन आले आणि प्रत्येक पदार्थात हा टाकल्यावर टेस्ट खूप छान येते, कारण सगळे त्यावेळी मसाले एकत्र करून जास्त प्रमाणात बनवलेला, त्याच्यातून उरलेला मी इकडे मुंबईला घेऊन आले, तर हाच वापरणार आहे. दोन कांदे मीडियम साईजचे आणि टोमॅटो एक मोठा, असं जसं मी मगाशी म्हटलं तर मी छोटे छोटे घेतलेत. आल्याचा एक छोटे छोटे स्क्वेअरमध्ये तुकडे घेतलेत, सहा सात लसूण पाकळ्या आहेत आणि एक मिरची जी आहे ती घेतली. आता डिरेक्टली मी ट्रान्सफर करते. आणि याच्यामध्ये थोडेसे काजू टाकायचे आहेत मला.
का ग?
दररोज हे असं अरेंज केलं, एक ते म्हटलं दीदी तू टाकलं नाहीस तर कंटेनर मी असे अरेंज केले सरळ, बरं पडते ते. त्यांना ग्रेव्ही जरा थिक होते आणि काय माहिती टेस्ट येते, त्याच्यामुळे कुठली ग्रेव्ही करताना एक चार पाच टाकते, एवढे टाकते. ओके, प्युरी जी आहे ती तयार झालेली आहे पूर्ण आपलं. त्याच्यानंतर याच्यात थोडंसं मी पाणी घालून ठेवलं आहे, कारण मसाला मी शिजवते तेव्हा त्याच्यामध्ये टाकायला, मग याचं मसाल्याचंच पाणी राहू देत, म्हटलं वाया नाही जाणार. तेल थोडंसं जास्त टाकते मी नेहमी कोणतेही मसाल्याचे पदार्थ करते तेव्हा,
का ते
त्यानं हे चांगलं येते, टेस्ट पण चांगली येतेच, पण मसाल्याचे एक दिवस खायला लागले तसे नेहमी कमी तेलामध्येच बनवतो ते आपण.
बस झालं ग.
चांगलं तापलंय.
हां, ते बघ, ते लाकूड, ते दालचिनी.
दालचिनी लाकूड नव्हे ते
हां, ते ते टाक.
टाका. त्या मसाल्यामध्ये ऑलरेडी आहे हो सगळं. मोहरी, जिरं आणि तुम्ही म्हणताय म्हणून एक टाकते दालचिनीचा तुकडा. आणि त्याच्यानंतर गॅस बंद करते. माझी नेहमीची सवय आहे.
गॅस बंद करून जेवण करणे.
नाही, गॅस बंद करून <laughs> तिखट टाकणे, कारण त्याच्यामुळे कलर चांगला येतोय आणि मसाला पण जळत नाही जेवढं पाहिजे तिखट.
होय की ग.
मग म्हणजे मीरू मावशीने तिखट जे दिलंय ना त्याला ऑलरेडी कलर आहेच, पण मी टाकते.
कसलं लाल भडक केलं. हम्म. लई दिवस झालं मी काय बनवाय नाही ना.
नको बनवू तुम्ही काय.
का?
याच्यामध्ये आता मसाला मसाला आम्ही तयार केलेला आहे, घरी तयार केलेला. तेल जे आहे ते सुटतंय, त्याच्यामुळे मी जास्त वाट न बघता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे.
वाटणं बघता म्हणजे कोणाची वाट बघ.
तो मसाला लागतो ना, कारण तेल आपण सुटेपर्यंत वाट बघतोय मसाल्याला. आता बास आहे एवढं पाणी, कारण छोलेमध्ये सुद्धा आपण शिजवताना मी पाणी टाकले, त्याच्यामुळे एवढं पाणी बास आहे. आता काय करते, यामध्ये थोडीशी साखर, जे बॅलन्स करेल सगळ्या गोष्टी, अगदी थोडीशी, आणि मसाला शिजू.
साखर.
फक्त मी दोन मिनटं वाट पाहिले आणि काचेतून ते दिसतंच की तर्री आली अशी. जास्त वेळ थांबलं तर मसाला खाली लागतोय. आता हा पण लागला असेलच, एका लागण्याची सुरुवात झालेलीच. चांगलं शिजवून घेतलं आणि त्यात थोडंसं पाणीही आहेच, मग एवढ्याच पाण्यासकट मी डिरेक्टली टाकणार आहे आता ते. मी छोले शिजवताना पण मीठ टाकलेलं, ह्याच्यामध्ये मी मीठ नाही टाकलं मसाल्यामध्ये. सगळ्यात शेवटी थोडंसं मीठ, नंतर बघू कमी जास्त झालं तर, जास्त नको. आता हे शिजू देते, कारण शिजल्यानंतर पाणी थोडं आटणार आहे आणि थोड्या वेळानंतर ग्रेव्ही पण तशी घटवून येते, त्याच्यामुळे हे आता शिजू देते एक सात ते आठ मिनिटासाठी फक्त.
चला, उद्याची तयारी झालेली आहे. वाजलेले साडे दहा आणि आता झोपण्याची वेळ सुद्धा झालेली आहे. उद्या आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय.